तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी फायनली आता गावी जायचा दिवस आला आहे आणि आज चाललो आहे गावी. आपली प्रायव्हेट बस केली आहे आणि सर्व मंडळी आले आहे सोडायला आपल्याला. तर दाखवतो तुम्हाला. तर चला जाऊया आज गावी. इकडे सर्व मंडळी आले सोडायला. हे बघा,
हा माझा भाऊ आहे विशाल, हा पण आलाय. हा माझा मित्र आहे रितेश तन्नू, हा पण आलाय. ह्याला पण सुट्टी आहे, पण हा गावी नाही येऊ शकणार आहे. आणि तुम्हाला दाखवतो आता इकडे आपण सामान सगळं लोड केलेलं आहे, प्लास्टिकचं वगैरे सगळं झालेलं आहे.
हे बघा इकडे सामान लोड केलंय. हे बघा इकडे आणि ही बस आहे.
इकडे या, इकडे तुम्हाला लोक दाखवतो बघा. ही सगळे आपले पाहुणी मंडळी वगैरे आहे.
हे बघा भाऊजी आहे, ते बहीण आहे,
हे बघा, इथे आपल्या सगळ्या बहिणी वगैरे आहेत. ही पण आहे बहिणी, हे आपले आत्या वगैरे आहेत.
इकडे आते आहे. ते बघा सर्व सोडायला आलेत.
सगळे सोडायला लांबच्या
आणि म्हणजे हे पण गावी चाललेत, पण त्यांची बस लेट आहे ते.
येस, जाणारी माणसं दोन, जाणारी माणसं दोन, सोडणारी माणसं वीस आली आहेत.
अच्छा हा. आणि बघा ही गाडी आहे इकडे. हे बघा
शुभम गद्दार
सर्व चालू आहे. पाऊस येतोय त्याच्यामुळे प्लास्टिक वगैरे बांधायचं काम चालू आहे. केळशीची राणी. हे बघा मेसेज बघा.
आलं ना ते आगमन झालं.
चला दाखवतो आजचा प्रवास गावी जायचा. तर बघा इकडे मंडळी, इकडे आपला ड्रायव्हर आहे आणि इकडे बघा सर्व खांबेवाकीची पब्लिक गणपतीसाठी गाज गावी जायला निघाले. हे बघा सर्व खांबे भावकी आहे इकडे. हे बघा इकडे अण्णा, हे बघा सर्व सर्व खांबे वावकीतली सर्व मंडळी. तर बघा इकडे गोवा हायवेला आलोय. रोड बऱ्यापैकी आहे तरी, आता पुढे बघूया कसा आहे तो. बघा इकडे गोवा हायवे आणि पाऊस बघा कसला जोर जोरात पडतोय. गावी जायची फिलिंग मस्तपैकी जबरदस्त होता. बघा कोकणात जायची फिलिंग गणपतीला पावसात मस्त. बघा पाऊस बघा किती आहे, मस्त जबरदस्त असा पाऊस, लय भारी. कोकणात जायचंय आणि पावसाची मजा मजा घेत गणपतीला गावी. मस्त असे थंडगार वातावरण, मस्त.
बघा इकडे वळणा वळणाचा घाट आहे आणि घाटातून चाललोय. बघा इकडे शिवांश बसलाय पुढे आणि चाललोय. बघा मस्तपैकी रस्ता बघा किती स्मूथ आणि शांत असं वातावरण. इकडे फायनली केशीत पोचलोय.
हॅलो, निघाला
वाजले साडेपाच.
तेव्हा जो तेव्हाच त्यांनी रात्री तुम्हाला फोन करून.
बघा
आता मी काही घरी बिरी जात नाही.
जस्ट पोचलोय आता.
थोडा दिवस थांबलाय मंडणगडात. तो मी मंडणगडात होतो तेव्हा तो मंडणगडात माणसं उतरत होता.
हे बघा फायनली गावाला आलोय. आणि हे बघा सामान बघा किती आहे इकडे आणि माणसं बघा किती आहेत. हे बघा सामान.